कौटुंबिक कार्यक्रमासाठी गेलेल्या एका 35 वर्षीय युवकाचा तीक्ष्ण हत्याराने वार करून खून करण्यात आला. विमानतळ पोलीस ठाण्याच्या हद्दीतील माळटेकडी उड्डाणपुलाखाली शनिवारी सकाळी ही घटना उघडकीस आली. शेख सिद्दीक शेख सादक असं मयताचं नाव आहे. मयत हा माळटेकडी येथील रहिवासी आहे. शुक्रवारी सायंकाळी तो आपल्या कुटुंबियासोबत माळटेकडी उड्डाणपुलाजवळील एका मंगल कार्यालयात नातेवाईकाच्या कार्यक्रमात गेला होता. रात्री उशिरा एकटा घरी परत येत असताना अज्ञातांनी त्याच्या छातीत चाकू भोसकून निर्घृणपणे खून केला. घटनेची माहिती मिळताच विमानतळ पोलिसांनी घटनास्थळी पोहोचून पंचनामा केला. दरम्यान या प्रकरणी विमानतळ पोलिसांनी खुनाचा गुन्हा दाखल केला आहे. पोलीस मारेकऱ्यांचा शोध घेत आहेत.
जी, उन्होंने खाना खाने को इधर मिर्ज़ा हाउस में गए थे. खाना खा के, वालेकुम सलाम, मिर्ज़ा हाउस में गए थे खाना खाने, तो उन्होंने रिटर्न आ रहे थे, तो आते आते हत्या हो गई ब्रिज के नीचे या 9 बजे की. नहीं, उन्होंने किसको बात ही नहीं करते थे. उनके गोलियां चालू थी, दिमाग पे असर था उनके, गोलियां चालू थी, उन्होंने किसको बात ही नहीं करते थे. उन्होंने मिर्ज़ा हाउस में से निकले थे, वहाँ फंक्शन था, फंक्शन से खाना खा के रिटर्न आ रहे थे, तो आते आते ये हो गया हादसा.
उसके बाद तुम लोगों ने कैसा मालूम?
तो हमारे सवेरे मालूम हुआ. अब हम बोले रात में लेट आता उन्हें काम से भाई, 10-11 बजे कभी भी आता, एकला आता, तो हम बोले आएगा भाई, तो सवेरे हमको मालूम चला.
स्वभाव चांगला होता, शरीफ होतं ते. त्याचं काही कोणासोबत वाद नव्हता, घेणं देणं नव्हतं. ते आहे ते पॉईंटच तिथं आहे. ते दारू पिऊन राहतात त्या ब्रिजखाली, काही कॅमेरा नाही, काही नाही. आणि तिथं कॅमेरा राहायला पाहिजे. आज याच्यासोबत झालं, उद्या कोणासोबत होईल. शरीफ होतं, त्याचं काही घेणं देणं नव्हतं कोणासोबत.
तिथं काय अंधाराचा?
हां, अंधार आहे, नाईटला अंधारच राहते.
वगैरे काही नाही.
हां, जेवण करायला गेले ते आणि व्हाय नाही पाहिजे होतं. आता कुणं केलं, पिणारे असतील.
तिथं अनेक वेळ बघितलं, तिथं दारूची
खूप खूपदा खूपदा असतात, दारू पितात तिथं. ते आहेच, पॉईंटच आहे, दारू पिदाड्याचाच पॉईंट आहे ते. यांनी तिथून 8, 8:30, 9, 9:30 निघले असतील त्यांनी. तसं झालं, व्हाय नाही पाहिजे होतं. शरीफ होतं ते पोरगं, मस्त चांगलं होतं.